हा चला. बोकाड कोंबडी चिकन, बोकाड कोंबडी चिकन. दाबून वाढ, दाबून वाढ, दाबून वाढ. चला, बोकड कोंबडी चिकन रस्सा, रस्सा.
मग रस्सा देऊ का तुम्हाला? मटण राहू द्या मग.
र- नाही नाही, मटन दे, मटन दे.
आपण आधी त्यांचं स्वागत तर करा युट्यूब फॅमिलीचं. तुमचंच काय चाललंय?
हा. नमस्कार युट्यूब फॅमिली, तुमचं स्वागत आहे आमच्या चॅनलवर.
मी बोलते की तुम्ही किती उशीर झालं बोलताय.
बर, बोल.
नमस्कार युट्यूब फॅमिली, Archana Jadhav या चॅनलवर तुमचं स्वागत आहे. आणि आज बघा आम्ही मटण केलेलं आहे. सकाळीच मी व्हिडिओ शॉर्ट एक टाकला होता मटणाबद्दलचा, आणि खरोखरच आमच्या साहेबांनी आज मटण आणलं आणि मला सांगितलं चुलीवर बनव म्हणून, आणि अजून पण मटण मटणच करते ती.
मटन मटन मटन, चुलीवरच मटन, चुलीवरच मटन.
आणि त्या शॉर्ट व्हिडिओ मध्ये डायलॉग माझा असा होता की सोन्याच्या शर्टाला चांदीचं बटन, तिलाच बनवा बायको जिला येतं चुलीवरचं मटण, आणि तिला मटण बनवायला नाही आलं तर सासरवाडीत पाठवा माघारी रिटर्न.
हो का?
सोन्याच्या शर्टाला चांदीचं बटन, तिलाच बनवा बायको जिला येतं चुलीवरचं मटण, आणि तिला मटण बनवायला नाही आलं तर महागारी पाठवा सासरवाडीत रिटर्न. मग सकाळी मी शॉर्ट व्हिडिओ टाकलेला साहेबांनी ड्युटीवर असतानाच बघितला होता, त्यामुळे येताना त्यांनी मटण आणलं होतं. पण मटण आणलं पण माझ्या हातात देताना मला सांगितलं की तू व्हिडिओ मध्ये अशी बोलली, मग आता तू पण चुलीवर मटण बनव, नाही तर सासरवाडीत रिटर्न. बिगर तिकिटाचं सासरवाडी इथंच आहे जवळ.
गप.
अहो थांबा की मला जरा बोलू द्या.
थांब जरा, माझ्या युट्यूब फॅमिलीला बोलू दे.
बर बर बोला, तुमच्या मनात काय आहे ते बोला.
नमस्कार मित्रांनो. मित्रांनो, मटण आणण्याचे दोन कारण आहेत. अं, एक कारण म्हणजे थोड्याच दिवसात श्रावण महिना चालू होणार आहे. दुसरं का बर, बोल.
अहो थांबा की मला बोलू द्या. दुसरं कारण म्हणजे आमच्या या चॅनलवरती आमचा पहिलाच ब्लॉग असल्यामुळे आम्ही हा मटणाचा बेत केलेला आहे.
आणखीन एक कारण आहे या मटणामागे.
सांगा की मला पण कळू द्या.
लवकर युट्यूब चॅनलवर आपले दोन हजार सबस्क्राईब पूर्ण होणार आहेत.
आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा आणि तुमचा सपोर्ट असाच कायम आमच्या पाठीशी राहू द्या. तुम्ही जर या व्हिडिओला चांगला सपोर्ट दिला तर आम्ही अजून वेगवेगळे व्हिडिओ तुमच्यासाठी घेऊन येत जाऊ. बघा हे चिकन केलंय सुक्क.
हे मटण आहे, हे कोंबडीचं कालवण आहे, हे आमच्या आईकडून आलेलं आहे आणि हे आता आम्ही साहेबांना वाढलंय. तर आम्ही पण जेवणार आहे आता आणि या जेवायला.
साहेब,
एवढं वाढलंय माझ्या पुढं.
मला काय राहू नाही, एवढं ठेवलंय. तूच बोल आता.
व्हिडिओला लाईक करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. ज्यांनी केलं नसेल त्यांनी सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा आणि असा सपोर्ट राहू द्या. नमस्कार, धन्यवाद.
धन्यवाद.